पिंपळगाव हरेश्वर येथे गुरांचा दवाखाना व ग्राम विकास विद्यालयाजवळ कचरा टाकला तर ग्रामपंचायततर्फे होणार कार्यवाही. राज्य सरकार कचरा निर्मूलनासाठी प्रयत्न करत आहे. मात्र आजही काही लोक गावातील मुख्य रस्ता, गुरांच्या दवाखान्याजवळ रस्त्यावर कचरा टाकतात. तेथून शाळेचे लहान लहान मुलं वापरतात. यामुळे लहान मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. यापुढे असले प्रकार अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या व्यक्तीला मोठा दंड करून कार्यवाही करणार असल्याचे ग्राम विकास अधिकारी यांनी सांगितले. कचरा व्यवस्थापनासाठी राज्य सरकारने विविध प्रकल्प ग्रामपंचायतमार्फत घरोघरी जाऊन कचरा उचल केली जाते. असे असले तरी काही लोकांची मानसिकता अजूनही बदलत नाही. असे लोक रात्री किंवा सकाळी हळूच पिशवीत कचरा भरून रस्त्यावर टाकत आहेत. याविरोधात आता कडक कारवाई केली जाईल. रस्त्यावर कचरा टाकतात कोणी आढळून आल्यास त्याचे छायाचित्र काढून ग्रामपंचायतला तक्रार द्यावी. यापुढे अशा व्यक्तींना मोठा दंड द्यावा लागणार आहे. स्वच्छता ही सेवा हे अभियान सुरू करण्यात आलेले आहे.